नमस्कार मित्रांनो मित्रांनो @ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जवळची घरातीलच व्यक्ती सतत आपल्याला त्रास देत असेल तर न भांडता कसे उत्तर द्यायचे आणि त्या व्यक्तीशी कसे चांगले राहायचे हेच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असे होते की बाहेरच्या व्यक्ती नव्हे तर घरातीलच लोक आपल्याबरोबर दुश्मनासारखे वागू लागतात. आपण कितीही त्यांच्याशी चांगले वागलो तरी ते आपले अवगुण काढून आपल्याला सतत टॉर्चर करत राहतात. सतत आपल्याला आपण कसे कमी आहोत, आपण कसे मूर्ख आहोत, आपला काहीही उपयोग नाही अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने त्रास दिला जातो. अशा वेळी आपल्याला न घरात थांबू वाटते ना त्या समोरील व्यक्तीचे तोंड पाहावेसे वाटते. खूपच खूप चिडचिड होते, मानसिक त्रासही होतो आणि आपल्या मनाचा ताबा सुटतो. यामुळे घरात वादविवाद सुरू होतात, कलह निर्माण होतो आणि घरातील वातावरण पूर्णपणे बिघडते. कुटुंबामध्ये फूट पाडण्याची शक्यता निर्माण होते. आपल्या मनावरचा ताबा सुटल्यामुळे बऱ्याच गोष्टी विपरीत घडू शकतात. आज अशा परिस्थितीत अशा व्यक्तीशी कसे वागायचे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर घरातीलच व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल आणि ती व्यक्ती जर थोडीही समंजस नसेल, तसेच ती व्यक्ती मूर्ख असेल तर त्या व्यक्तीला तुमच्या कोणत्याही भावना कळणार नाहीत. तुम्ही कितीही संयम बाळगला किंवा कोणतीही ट्रिक त्या व्यक्तीला जवळ करण्यासाठी वापरली तरी त्यांना काही फरक पडणार नाही. त्यामुळे अशा लोकांना केवळ इग्नोर करणे हा एकच उपाय असू शकतो. मात्र प्रत्येक व्यक्ती मूर्ख नसते. त्यामुळे वाद न घालता घरातील त्रास देणाऱ्या व्यक्तीला कसे हँडल करायचे आणि न भांडता कसे उत्तर द्यायचे याचे उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे सहनशीलता. सहनशीलता ठेवा. बऱ्याच वेळा घरातील व्यक्ती त्रास देऊन लागल्या की त्यांना हँडल करणं खूप अवघड जातं, कारण आपण आपल्याच व्यक्तीला आपल्यापासून दूर करू शकत नाही किंवा त्यांना इग्नोर करू शकत नाही. अशा वेळी वाद न घालता संयम बाळगा, शांत राहा आणि सहनशीलता ठेवा. मात्र नुसता संयम बाळगून काहीही होणार नाही. समोरच्या व्यक्तीला आपल्यामुळे का त्रास होत आहे आणि ती व्यक्ती आपल्याला का त्रास देत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. शांतपणे एकांतात बसा आणि त्या व्यक्तीच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघा आणि त्या व्यक्तीच्या ठिकाणी विचार करा की तुमचे असे कोणते गुण आहेत जे त्या व्यक्तीला खटकत आहेत किंवा असा कोणता प्रॉब्लेम आहे की ज्यामुळे त्या व्यक्तीला तुमच्यामुळे त्रास होत आहे. त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. मात्र हे सगळं करूनही तुम्ही त्या व्यक्तीचे मन लगेच जिंकू शकणार नाही, यासाठी थोडा तरी वेळ लागेलच. जसे नाण्याला दोन बाजू असतात तसेच काहीतरी तुमच्या परिस्थितीला लागू होऊ शकते. स्वतःला न त्रास देता संयम बाळगून त्या व्यक्तीशी मन मोकळेपणाने बोला. थोडे शांत राहा, कारण संयमाने बऱ्याच गोष्टी जिंकता येतात.
जर समोरील व्यक्ती तुमचं काहीही ऐकत नसेल तरी संयमाने ती वेळ निघून जाईल आणि चांगली वेळ नक्कीच येईल. ज्या वेळेला घरामध्ये एकोपा नसेल, औदस्याचे साम्राज्य पसरले असेल, कुटुंबामधील लोकांमध्ये एकोपा आणि मनमिळाऊपणा राहिला नसेल, संभाषण राहिलं नसेल, अशा वेळी घरातील वातावरण नकोसे वाटायला लागते. त्यातच जर समोरचा व्यक्ती आपल्याला त्रास देऊ लागला तर मन अस्वस्थ होतं, आश अशांत होतं आणि घरामध्ये मन लागत नाही. अशा वेळेला ध्यान करणे हा खूप परिणामकारक उपाय ठरतो. तुम्हाला ज्या भगवंतावर श्रद्धा आहे त्या देवाचे तुम्ही ध्यान करू शकता. मात्र जय जय रामकृष्ण हरी यांच्या मंत्राचा जप केल्याने मनाला शांत शांतता मिळते. या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. रोज सकाळी उठल्यानंतर विशेषतः ज्या वेळेला कुटुंबातील लोक घरात असतात त्यावेळेला मोबाईलवर परमेश्वराचे नामस्मरण सुरू ठेवा. एखादं शांत भजन सुरू ठेवा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप मोबाईलवर सुरू ठेवा. या मंत्राने मन शांत होण्यास अतिशय मदत होते. घरामध्ये सतत परमेश्वराचे नाव कानावर पडल्यावर कितीही कठोर व्यक्ती असली तरी त्या व्यक्तीमध्ये बदल थोडा तरी होतोच. ज्या व्यक्तीला तुमचा चेहराही पाहावासा वाटणार नाही, जी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देते त्या व्यक्तीमध्ये देखील सकारात्मक बदल होतो. यामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते. माफ करायला शिका. तुमचा राग जर खूप महत्त्वाचा असेल तर त्या व्यक्तीला कायमची दूर करा. पण जर ती व्यक्ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असेल तर त्या व्यक्तीवरील राग दूर करा आणि संयमाने, प्रेमाने तिला माफ करायला शिका. माफ करणे हे मोठ्या मनाचे आणि समंजसपणाचे लक्षण आहे. आपलीच व्यक्ती आपल्याला त्रास देते याचा अर्थ असा होतो की तुमच्यात काहीतरी वादविवाद नक्कीच झाला आहे. जरा जरा खोलवर विचार केला तर कदाचित त्या व्यक्तीचा काहीतरी गैरसमज झालेला असू शकतो. बरीचशी नाती या गैरसमजामुळेच तुटतात. या कारणामुळे जर ती व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी स्पष्टपणे बोला. त्याला विचारा, तुम्ही मला का त्रास देता? स्पष्टपणे व्यक्तेपणामुळे नात्यामध्ये गैरसमज निर्माण होत नाहीत. समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देत असूनही जर तुम्ही तिच्या चुका माफ करून तिला तुमच्याशी जोडून ठेवले तर तुमचं महत्त्व त्या व्यक्तीच्या डोळ्यात अधिक वाढेल. कुटुंबामध्ये तुमचं वर्चस्व टिकून राहील. म्हणूनच माफ करायला शिका. सकारात्मक वातावरण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तरीही तिला दूर करणे कठीण असते. त्यामुळे संयम, सहनशीलता आणि माफ करण्याच्या सवयीने घरातील वातावरण निश्चितच सकारात्मक होऊ शकते. तुमच्या विचारांमध्ये आणि बोलण्यांमध्ये सकारात्मक ठेवा. सकारात्मक बोलणं अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करत असतात. आपण जसं बोलतो, वागतो तसं आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. जर आपण सतत निगेटिव्ह बोलत राहिलो किंवा रडत बसलो तर आपल्या आयुष्यात दररोज काहीतरी वाईटच घडत राहील. त्याऐवजी जर रोज चांगले विचार ठेवले, समोरील व्यक्तीविषयी चांगलं बोललं, तिचे चांगले गुण पाहिले आणि तिच्या अवगुणांकडे दुर्लक्ष केले तर एक दिवस ती त्रास देणारी व्यक्तीही तुम्हाला चांगली वाटू लागेल.
घरातील वादांमधल्या लहान सहान गोष्टी मनात साठवून ठेवू नका, त्या त्यावेळी विसरायला शिका. अशा गोष्टी मनात ठेवून तुम्हीच त्रासात पडाल, पण समोरच्या व्यक्तीला त्यांचा काहीही फरक पडणार नाही. म्हणून नेहमी सकारात्मक राहा. रोज सकाळी उठल्यानंतर स्वतःच्या अंतर्मनाला सांगा, आज मी चांगले वागणार आहे आणि मला त्रास देणारी व्यक्ती माझ्याशी चांगली वागत आहे. रात्री झोपतानाही याच सकारात्मक विचाराने स्वतःला पटवा. हे काही दिवस नियमितपणे केल्यावर नक्कीच असा दिवस येईल जेव्हा ती त्रास देणारी व्यक्ती तुमच्याशी चांगलं वागू शकेल. हे नक्की करून बघा आणि सकारात्मक बदलही अनुभवा. स्वतःमध्ये बदल करा. प्रत्येकालाच नेहमी असं वाटतं की काही मा माझं चूक नाही, पण प्रत्यक्षात तसं नसतं. प्रत्येकाच्या वागण्यात, बोलण्यात किंवा वर्तमानात काही ना काही चूक असते. कधी कधी आपली बोलण्याची पद्धत, तीव्र सूर किंवा घरातील वर्तनामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होत असतो आणि कदाचित याच कारणामुळे ते व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल. अशा वेळी सर्वात आधी आपला राग शांत करा. शांतपणे विचार करा, माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे जी त्या व्यक्तीला आवडलेली नाही. जर तुम्हाला ती चूक कळली तर ती सुधारण्याचा प्रयत्न करा. हे त्वरित होईलच असं नाही, पण हळूहळू ती चूक सुधारावी लागेल. जर तुम्हाला काही चूक नस वाटत नसेल तर समोरच्या व्यक्तीचा स्वभाव समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला त्या व्यक्तीला जपायचं असेल तर स्वतःच्या स्वभावामध्ये थोडा तरी बदल करा. त्या व्यक्तीच्या स्वभावाशी जुळणारा स्वभाव स्वतःमध्ये तयार करा. त्यांच्या विचारांशी तुमचे विचार जुळतील असं वागा. आपल्या स्वतःच्या व्यक्तीने जर त्रास दिला तर त्यांच्या विरोधात जाण्यापेक्षा त्यांच्याशी थोडं मिळतं जुळतं घ्या. अशा प्रसंगी थोडंसं नाटक करून का होईना स्वतःमध्ये बदल घडवून आणा. त्याच्या दृष्टिकोनातून गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. या छोट्या ट्रिकमुळे तुमचं खूप मोठं भलं होईल. तुमचा तणाव कमी होईल आणि मनाला मानसिक समाधान मिळेल. कधी कधी आपलं मन आणि नातं टिकवण्यासाठी थोडे बदल करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे समोरच्या व्यक्तीसोबत जुळवून घ्या आणि तुमचं नातं अधिक मजबूत करा. संवाद साधा आणि समोरच्या व्यक्तीचा त्रास जाणून घ्या. कुटुंबामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या लोकांकडून त्रास दिला जातो, पण अशा व्यक्तीशी मनमोकळेपणाने संवाद साधणं खूप महत्त्वाचं आहे. संवाद हा कोणत्या ना कोणत्याही समस्येची प्रभावी समाधान असू शकतो. कित्येक वेळा मोठ्या लोकांच्या आयुष्यात वाईट घटना घडलेल्या असतात, ज्यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा आणि कठोर होतो. त्यांना समजून घेणारं, त्यांच्याशी बोलणारं कोणी नसतं. अशा परिस्थितीत समोरच्या व्यक्तीला कोणत्या गोष्टीमुळे त्रास होतो, कुटुंबामध्ये कलह निर्माण होतो किंवा का ती व्यक्ती तुम्हाला त्रास देते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. ज्या क्षणी तुम्ही त्या व्यक्तीच्या भावना समजून घेता आणि त्यांना महत्त्व देता, त्यावेळी ती व्यक्ती कितीही कठोर किंवा चिडचिडी असली तरी तुमची आपुलकी तिला नक्कीच जाणवेल. संवाद ही अशी ताकद आहे जी मोठ्या समस्या दूर करू शकते. जिथे संवाद नसतो तिथे गैरसमज वाढतात, समस्या निर्माण होतात आणि नाती तुटतात.
म्हणूनच ज्या व्यक्तीशी संवाद करायचा आहे तिला तुमचं ऐकून घ्यायला लावा, तिच्या भावना समजून घ्या आणि तिचा त्रास जाणून घ्या. जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या मनातील द्वेष कमी होईल. तुमच्याबद्दल तिच्या मनात जे नकारात्मक विचार आहेत ते कमी होतील. यामुळे ती व्यक्ती तुमच्याशी चांगलं वागू लागेल. या प्रक्रियेमुळे फक्त त्या व्यक्तीचा स्वभाव बदलणार नाही तर तुमचा मानसिक त्रास आणि तणावही कायमचा दूर होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती व्यक्ती पुन्हा कधीही तुम्हाला त्रास देण्याचा विचारही करणार नाही. संवादामुळे फक्त समस्या सुटत नाही तर नाती अधिक घट्ट होतात. अंतर ठेवा. मित्रमैत्रिणींनो, वरील सर्व उपाय करूनही जर ती समोरील व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत असेल तर ती व्यक्ती निष्ठुर, कठोर किंवा मूर्ख आहे असे समजून घ्या. अशा व्यक्तींना भावना, शब्द किंवा प्रेम कळतच नाही आणि त्यांचं हृदय चांगल्या भावनांपासून पूर्णतः रिक्त असतं. अशा व्यक्तींकडून होणारा त्रास थांबवणं खूप कठीण असतं. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला हँडल करण्यासाठी नातेवाईक किंवा दुसऱ्या कोणाची तरी मदत घेणं हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. त्या व्यक्तीच्या जवळच्या लोकांशी बोलून त्यांना परिस्थिती समजवा. तुमच्यावर होणारा त्रास स्पष्टपणे सांगा. यानंतर ती त्रास देणारी व्यक्ती थोडीफार बदलण्याची शक्यता असते, पण तरीही जर परिस्थिती सुधारत नसेल तर त्या व्यक्तीपासून अंतर ठेवणं उत्तम. मित्रांनो, थोडे दिवस दूर राहून तुमच्या मनातील राग कमी करण्याचा प्रयत्न करा. अंतर ठेवणं म्हणजे तिरस्कार करणं नाही. तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल चांगले विचार ठेवा. परिस्थिती सुधारण्याची वाट पहा. समोरच्या व्यक्तीकडून होणारा त्रास इग्नोर करणं हेच गरजेचं आहे. पण भांडण किंवा वादविवाद केल्याने परिस्थिती अधिकच बिघडेल. त्यामुळे अशा व्यक्तींना दुर्लक्ष करणं हा उत्तम उपाय ठरेल. स्वतःसाठी वेळ काढा, एकांतामध्ये शांत राहा आणि स्वतःचे छंद जोपासा. यामुळे काय होईल तर समोरच्या व्यक्तीकडून होणारा त्रास तुम्हाला कमी जाणवेल. घरातील व्यक्तींना जबरदस्तीने आपल्याशी चांगलं वागायला लावता येत नाही. त्यामुळे सहनशीलता, संयम, ध्यान, परमेश्वराचे नामस्मरण, क्षमा, संवाद, सकारात्मक विचार या गोष्टींचा आधार घ्या. या गोष्टी फक्त तुमचं मन शांत करणार नाही तर तुमचं आयुष्य सकारात्मकतेने काढेल. तुमच्या श्रद्धेचा परमेश्वर तुमच्यावर लक्ष ठेवून आहे आणि तुमचं वाईट होऊ देणार तर नाही यावर विश्वास ठेवा. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा.